मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर भीषण अपघात!अपघातात दोन ठार. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील मुंबई लेनवर दोन कंटेनर आणि कार यांची जोरदार धडक झाल्याने अपघात झाला. अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. दोन कंटेनर आणि वॅगनर हे तीन वाहने मुंबई लेनवरून जात असताना उतारावरून कंटेनर व कारचालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनरनी कंटेनरला पाठून ठोकर लागून वॅगनर गाडीला पाठून जोरदार धडक बसल्याने अपघात झाला. सदर अपघातात वॅगनर कारमधील चार जणांपैकी दोन जणांना मोठ्या गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्यामुळे जागीच मृत्यू झाला आहे. मयत व्यक्तींचे शव देवदूत टीमच्या मदतीने बाहेर काढून ॲम्ब्युलन्सने khopoli नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले आहेत. तसेच गंभीर जखमी झालेल्या चालक अमोल खरमाले राहणार नवी मुंबई व संजय नवले राहणार पुणे या दोघांना पुढील उपचाराकरता एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे पाठवण्यात आले आहे. यावेळी I R B patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बल, लोकमान्य रुग्णालय ॲम्ब्युलन्स सेवा यंत्रणांनी तातडीने मदतकार्य केले. घटनास्थळी महामार्ग वाहतूक पोलीस, बोरघाट आणि khopoli पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी, त्याचप्रमाणे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य देखील उपस्थित होते.